नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र मंडळी. तर आपला खानदेशी माणूसला सुरतमा खमण इकामा एक नंबर इराना आणि सुरतना काठियावाड विस्तारमा तेसनी जबरदस्त दुकान चालस आकाशवाणी नाव. त्याने नवनवीन व्यवसाय संघ जुडीसनी आपली प्रगती करणार. तेसना ऑलरेडी वराछामा चार दुकान आहेत आणि पाचवी दुकाननी ओपनिंग आहे.
क्षमा.
कोठे? आपला मिनी खानदेश लिंबायत, संजय नगर सर्कल, प्रेम वडापावना बाजूमा. आणि विशेष म्हणजे येत्या रविवारले तेच ती दुकाननी ओपनिंग आहे आणि त्या एक दिन त्या खमण वाटप फ्रीमा खमण वाटपना कार्यक्रम ठेवायचा. आणि खमण वाटपना कार्यक्रम फ्रीमा का बरं ठेवायत, काकांच्या संग बातचीत करू. काका, काय नाव आपलं?
ईश्वर पाटील.
या दिवशी तुम्ही फ्री वाटपचा कार्यक्रम ठेवला आहे खमणचा, काय कारण आहे?
कारण याच्या हेच कारण आहे की आपले जे नाणं आहे ते खणखण वाजलं पाहिजे.
बरोबर.
हौसेला मोल नाही आणि स्वादला तोड नाही. असं आहे. एक ग्राहक, एक माणसाला आपण खमण फ्रीमध्ये दिले, त्याने ते स्वाद घेतला, तो 10 माणसांना, 25 माणसांना सांगेल की नंबर 1 खमण खरंच सुरतमध्ये ही Aakashvani khaman आहे.
बरोबर. काय म्हणतात की काय कारण काय आहे आपला स्वाद खूप असा येतो? स्वतः बनवतात का?
स्वतः बनवस.
बरोबर.
मी डोक्यावर तपेलं घेऊन अगोदर विकत होतो.
बरोबर.
आणि कोणताही व्यवसाय टाका, आजच्या तरुण पिढीला म्हणा, युवकांना सांगा असं वाटतं, कोणत्याही क्षेत्रात काम करा, लक्षपूर्वक करा, कारण त्यावर आपल्या परिवाराचा, गावाचा, तालुक्याचा, राष्ट्राचा विकास अवलंबून असतो. आणि त्या व्यवसायाचा आपण अगोदर किडा बना, ते आपल्याला बनवता आलं पाहिजे.
बरोबर.
तर मी हिंग हा जो असतो तो ओरिजिनल वापरतो. 6000 रुपये किलोचा हिंग असतो आणि 100 रुपये किलोचाही हिंग असतो. नेमकं काय कसं टाकायचं, आमची खमण कितीही खाल्ली तरी पचन होऊन जाते.
बरोबर.
आणि खमण बनवण्याची जी एक आधुनिक पद्धत आहे, ती कला आहे, ती मी अवगत केली आहे. तरी मला या व्यवसायात 15 वर्ष झाली, स्वतःची दुकानं वगैरे थाटले, घरं झालं.
बरोबर.
काही लोक म्हणतात एकच शाखा, आमचं दुसरीकडे शाखा नाही, आमची हीच शाखा आहे. परंतु जो असं लिहितो तो तिथेच थांबतो. मला खूप शाखा बनवायच्या आहे आणि माझं Aakashvani khaman हे नाव लौकिक करायचं आहे.
बरोबर. आणि मग हे जे खमण वाटपचा कार्यक्रम आहे, काय वेळ असेल त्या दिवशी?
वेळ 9 ते 12, जोपर्यंत 12-2 वाजेपर्यंत जेवढे लोक येतील, जाहीर आमंत्रण आहे सर्वांना.
9 ते 12 पर्यंत.
खमण, सर्वांना खमण फ्री बनवणार आहे.
जाहीर आमंत्रण.
तरी इथल्या नवागाम, दिंडोली, कतारगाम या सर्व युवकांना सांगायचं आहे, पब्लिकला सांगायचं आहे, आपल्या मित्रांना सोबत घेऊन या आणि मन सोक्त खमण खा, Aakashvani khaman, कारण स्वाद तुम्ही दुसरीकडे असा कुठे पाहिलाच नसेल.
बरोबर. तर मित्र सोन देखा, तुम्ही खमण तर खायला, पण आपला खानदेशी व्यक्ती बनाय राहणार सुरतमा गुजरातनं प्रसिद्ध खाद्यपदार्थ म्हणजे खमण. आणि एक नाही तर पाचवी दुकाने म्हणजे काहीतरी स्वाद असीन, लोकेसना रिस्पॉन्स होईल म्हणजे या दुकान टाकला. तर या येत्या रविवारी काय तारीख, वार काय?
तर मला एक सांगायचं वाटतं, वराशाला आपले रत्न कलाकार आहे, इथून सर्व येतात आणि सर्व तिथे नावारूपात आलंय माझं दुकान. मराठी बांधव सर्व सांगतात इथे खानदेश गंध म्हणजे आपले खानदेशी माणसं की आपल्याकडे तुम्ही दुकान टाका, फुल चालणार. त्यांच्या आग्रहानुसार आपल्या परिसरात ही दुकान चालण्याचं मी धाडस केलं आहे आणि ते परिपूर्ण चालणार ही मला खात्री आहे.
तर मित्रसोन देखा, खानदेशी माणूसना आव नवीन व्यवसाय आणि खरंच एक सवार नक्की व्हिजिट द्या. तुम्ही जरी रविवारले नवागाम, डिंडोली, उधना, लिंबायत, पांडेसरामा राहतच होईल तर खानदेशी माणूसने प्रसिद्ध आकाशवाणीनं स्वाद कसा लागस तर एक सवार नक्की व्हिजिट द्या रविवार दिन 8 तारीखले 9 ते 12 वाजेपर्यंत. धन्यवाद.